नमस्कार, मी चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. Murbad तालुक्यातील अनाधिकृत वीटभट्टीधारकांची रॉयल्टी माया कुणाच्या खिशात? प्रत्येक वर्षी होते हजारो ब्रास मातीचे उत्खनन. 2 वर्षापासून चौकशीची मागणी, तहसीलदारांसह जिल्हाधिकाऱ्यांची तक्रारींकडे डोळेझाक. मंडळ अधिकाऱ्यांना नोटिसा काढल्याचे दाखवत तहसीलदार करत आहेत तक्रारदारांची दिशाभूल. तहसीलदारांनी 2 वर्षात आतापर्यंत 3 ते 4 वेळा मंडळ अधिकाऱ्यांना नोटिसा बजावल्या आहेत, मग कार्यवाही का होत नाही? मंडळ अधिकारी वरिष्ठांच्या नोटिसांना का दाखवत आहेत केराची टोपली? शासनाचा महसूल बुडवणाऱ्या वीटभट्टीधारकांना आशीर्वाद कुणाचा? नेमकं पाणी मुरतंय कुठे? दरवर्षी होणारे अनाधिकृत माती उत्खनन थांबेल का? अशा अनेक प्रश्नांना उत्तर देणारे महसूल प्रशासन मात्र निद्रावस्थेचे सोंग घेऊन गप्प.
आमची व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जोडून राहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.